नमस्कार, मी युवराज, तुम्ही पाहताय Maharashtra Lokshahi. सध्या आपण भीमथडी यात्रेत आलो आहोत. या ठिकाणी आपल्याला एक सुंदर कपल पाहायला मिळाले. ते कशासाठी आले होते आणि त्यांनी काय खरेदी केले आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय नाव,
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रतिभा जोशी दलाल.
कसं वाटतं या यात्रेत येऊन?
अतिशय चांगलं वाटतंय, चांगलं वातावरण आहे. फक्त मला असं वाटतं की व्हेंटिलेशनची थोडी सोय जर केली असती तर बरं वाटलं असतं, कारण गर्दी खूप आहे.
बर हम्म, हम्म.
पण खाण्यापिण्याचे स्टॉल्स चांगले आहेत, बाकीचेही स्टॉल्स चांगले आहेत आणि उत्तम व्यवस्था आहे.
तुम्ही काय अ, आस्वाद वगैरे घेतला का? काय आवडलं तुम्हाला खाण्यात?
मासवडी आम्ही घेतली, मूगभजी घेतली, तीही छान आहे, उत्तम आहे.
बर
त्याच्यानंतर व्हेज थाळी आम्ही घेतली, त्याचाही आस्वाद आम्ही घेतला, अतिशय उत्तम आहे.
बर बर
आणि मुख्य म्हणजे सगळ्यात आवडलं ते हे की घरगुती आणि आपले गावरान पदार्थ जे आहेत त्याला जास्ती हे केलेलं आहे, प्रमाणात आहे त्याचा.
हम्म. ते जास्त प्रमाणात आहेत.
फक्त जरा आश्चर्य वाटलं फेरेरो रॉशर आणि पनीरवाला बघून जरा आश्चर्य वाटलं, पण ठीक आहे, चलता है.
अच्छा, ते म्हणजे पुणेकर बरेच ते पॉप्युलर आहेत ना?
पॉप्युलर आहेत बरोबर आहे, पण भीमथडी म्हटल्यानंतर आमच्या डोक्यात हे सगळं होतं.
अच्छा, गावरान वगैरे.
नटेला, हा नटेला आणि
हे बघा, असं नको व्हायला की उद्या त्यांचा प्रभाव जास्त होईल. कॉफीवाला वगैरे हे जे आहे म्हणजे
ओके, हां, त्यांना तुम्हाला वाटतं त्यांना इथं एंट्री नको होती द्यायला?
त्यांना एंट्री नको होती, कारण की हे आपण ॲडव्हर्टाईज काय करतो की भीमथडी जत्रा.
येस,
भीमथडी जत्रा म्हणजे आपल्याला जे शेतकरी बंधू आहे किंवा ग्रामीण संस्कृती, तर ग्रामीण संस्कृतीमध्ये हे कुठे बघायला मिळतं, जे बाकीचे जे ॲडव्हान्स प्रोडक्ट जे आहे, तर आम्हाला वाटतं की ते त्यांना मायनस केलेलं आत्तापासूनच बरं आहे.
जे पॉप्युलर ब्रँड आहेत त्यांना संधी नको होती द्यायला.
अ- आणि पॉप्युलर ब्रँड आहे पण थीमला जोडून नाही आहे ना, ते सुसंगत पाहिजे थीमला, म्हणून आम्हाला वाटतं की
ओके, अच्छा, म्हणजे गावाकडल्या लोकांना वाव मिळावा यासाठी हे भीमथडीचं आयोजन केलं जातं, यामध्ये त्यांना नको होतं असं वाटतं.
हो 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 ते नको होतं, कारण की मग नाहीतर काय होईल की ते प्रभाव वाढत जाईल त्यांचा.
हां,
आणि मग आता दो एक कॉफीवाल्याचा स्टॉल आहे आणि एक फेरेरो रॉशर आणि ते स्टॉल आहे, पनीरवाला पण आहे आणि दुसरं पण आहे, तर अ, त्यांचं मग काय प्रभाव वाढत जाईल आणि मग एकाला दिलं मग दुसरं तिसरं, आणि मग हे लोक जसं शहरामध्ये मूळ गावकरी कुठे आहे तसं हे जे मूळ आहे ते नसणार नंतर, असं मला वाटतं.
पनीरवाला पनीरवाला. हो, बरोबर. येस येस.
म्हणून त्यांना आत्तापासूनच बाहेर काढलं बरं.
तुम्ही काय घेते गाव गावरान जे अं, विक्रेत्यासाठी आलं होतं, अं, बरंच काय काय होतं त्यातलं काय तुम्ही घेतलंय,
हो. अ, आम्ही आम्ही ख- खरा तर म- आ, मसाले घेतले थोडेफार, कारण की आमच्या घरी आहे आता सध्या मसाले, आणि ब- जे तांदूळ वगैरे होते ते पण सें सेंद्रिय गूळ एक आहे चांगला, ते टेस्टला पण आहे, तर ते सगळं घेतलं.
खरेदी केली, मसाले वगैरे काय? ओके,
खूप काही घेतलं नाही, पण जे आवश्यक आहे ते घेत नक्कीच घेतलं, कारण की इथे पैसे कमी पडतात,
बर. हम्म, हम्म. पैसे तर कमी पडतात महागाईच्या मानाने.
पैसे कमी पडतात मग नाही, आणि वस्तू घेणार तर किती घेणार, आपल्याला प्रायोरिटाईज करावं लागेल ना, नाहीतर मग सगळं एक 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 घ्यायला लागलो तर मग अ, जायला पैसे उरणार नाही.
हम्म.
आणि महिला असल्यामुळे त्यांना सगळंच हवं असतं.
हां,
हे आहे, छान आहे, सगळंच चांगलं आहे, काही प्रश्न नाही.
बरं, अजून काय सांगाल?
येस, आणि असंच आयोजन करा.
तरुणांना काय सल्ला द्याल? तरुणाई आताची अशा ठिकाणी पाहायला मिळते, मी पण पाहतोय तरुणाई इतक्या मोठ्या प्रमाणात नाही.
तरुणांची संख्या मोठी आहे, इथे काम करतायत, चांगली गोष्ट आहे. त्या सगळ्यांनी यातनं प्रबोधन घेऊन ही संस्कृती जपण्यासाठी नक्की प्रयत्न करावा. म्हणजे फक्त आपण जत्रेत येऊन हो हो आता होतं कसं की बाहेर येऊन पिठलं भाकरी खाण्यात खूप मजा वाटते लोकांना, पण घरी सुद्धा पिठलं भाकरी आपल्याला करता आलं पाहिजे आणि खाता आलं पाहिजे.
नाही, अलीकडे तरुणाई सोशल मीडियाच्या आहारी जातात खूप, सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर.
ते आपलं रोजचं जेवण आहे.
बरं,
पिझ्झा बर्गर हे काय आपलं रोजचं जेवण नाही आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे हे जे इथे रोजचं जेवण पौष्टिक आहे, सात्विक आहे, त्याचा त्यांनी उपयोग घरी पण करावा असं नक्की वाटतं. म्हणजे फक्त जत्रेत येऊन खाल्लं आणि मग मजा केली असं नाही व्हायला पाहिजे.
ओके. हम्म, हम्म. ते घरी पण ते
ते घरी पण त्यांच्या आचरणात आणलं पाहिजे. ते जर झालं तर आणखीन आरोग्याच्या दृष्टीनं तरुणांच्या जास्ती चांगलं होईल असं वाटतंय मला.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.